नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका विशाल संजय किसाडी. तर आज आपण बघणार आहोत प्रकरण तिसरं, कारण की दोन प्रकरण आपण ऑलरेडी शिकलेलो आहोत, लसावी मसावी आणि सरासरी. लसावी मसावी आणि सरासरीचे जेवढे क्वेश्चन आलेले होते पोलीस भरतीला तेवढे आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर एक लक्षात घ्या मित्रांनो, आजचे प्रकरण तिसरं काय, शेकडेवारी म्हणजे टक्केवारी. याच्यामध्ये लक्षात ठेवा, हा 100 जो मित्रांनो हा प्रमाण तुम्हाला कंपल्सरी मानावं लागतो. काय, 100 हे प्रमाण तुम्हाला कंपल्सरी मानावं लागतं. एक लक्षात ठेवा, 100 एक तर अंशमध्ये ठेवलं जातं, एक तर छेदमध्ये, म्हणजे एक तर वरती एक तर खाली, बस एवढीच क्रिया असते. आता बघूया काय प्रश्न आहे आजचा. पहिला प्रश्न आपला शेकडेवारीचा, तो कुठं कुठं विचारला गेलेला आहे ते पण आपण बघू. तर बघा प्रश्न क्रमांक पहिला, एका गावात 400 पुरुष तर 300 स्त्रिया आहेत. गावातील एकूण 40% लोक निरक्षर आहेत. निरक्षर म्हणजे काय, न शिकलेले आहेत. निरक्षर असल्यास तर साक्षरांची संख्या किती, म्हणजे काय, साक्षरांची संख्या म्हणजे किती मित्रांनो, की ज्यांना लिहिता वाचता येत आहे अशांची आपल्याला काय काढायची आहे, काय काढायची आहे, संख्या काढायची आहे. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, एका गावात 400 पुरुष आहेत, म्हणजे पुरुष किती आहेत मित्रांनो, 400. त्यानंतर स्त्रिया किती आहेत मित्रांनो, स्त्रिया आहेत 300. यांची कंपल्सरी करायची काय, बेरीज. काय करायची, बेरीज. 400 आणि 300 किती होईल, 700. 700 लिहिलं गुणाकारमध्ये. आता एक लक्षात ठेवा, तुम्हाला काय विचारलं गेलं पुढं, गावातील एकूण 40% लोक निरक्षर आहेत. किती टक्के लोक निरक्षर आहेत, 40%. म्हणजे एक सिंपल लॉजिक लागतंय, जर 40% लोकांना लिहिता वाचता येत नसेल तर 60% लोकांना काय येत असेल, लिहिता वाचता येत असेल, बरोबर आहे ना. काय म्हणलं मी, 40% लोकांना जर लिहिता वाचता येत नसेल तर 60% लोकांना लिहिता वाचता येतो. म्हणजे याच्या अंदाजा काय करायचं की जी टक्केवारी दिली आपल्या मित्रांनो, <clears throat> जी टक्केवारी दिली मित्रांनो 40, याला कंपल्सरी 100 मधून मायनस करायची. कशामधून, 100 मधून मायनस. 100 मायनस 40 किती राहील, 60. म्हणजे लक्षात घ्या 60% लोकांना लिहिता वाचता येत आहे. कारण की आपल्याला साक्षरांची संख्या काढायची ना, म्हणजे किती लोकांना लिहिता वाचता येते, म्हणजे इथं काय होईल 60. इथपर्यंत आलं असेल लक्षात तुमच्या. आणि कंपल्सरी भागीला काय वापरा, काय वापरा, 100. आता काटाकाटी करा, 0 0 cut 0 cut 0 cut, 7 सकम 42, 42 आणि हा 0. म्हणजे काय मित्रांनो, 420 लोकांना काय ते लिहिता वाचता येतंय. आता इथं ऑप्शन मध्ये मी तुम्हाला एक एक शून्य वाढवून दिलेलं आहे, ते आपल्याला बाद करायचे. जसं इथं 520, इथं 160, इथं 420 आणि इथं 280. म्हणजे आपलं उत्तर काय येईल, ऑप्शन सी. तुम्ही हा प्रश्न या पद्धतीने तुम्हाला हा सॉल्व्ह करायचा आहे. आणि हाच प्रश्न कुठे कुठे विचारला गेला आहे ते पण बघू. छत्रपती संभाजीनगरला 2024 ला विचारलाय, पुणेला 2021 ला हाच प्रश्न रिपीट झालाय आणि बुलढाणाला पण हाच प्रश्न रिपीट होता. म्हणजे काय मित्रांनो की काही प्रश्न असे आहेत की ते रिपीट केले जातात.
पोलीस भरतीच्या माध्यमाने. म्हणजे एक लक्षात ठेवा की पोलीस भरतीचे जेवढे पण पेपर आहेत, तुम्ही जर फक्त झालेले क्वेश्चन व्यवस्थित कधी केले तर तुम्हाला 80+ सहज मार्क भेटतील. ओके, तर प्रश्न बघू आपण नेक्स्ट, म्हणजे 2 नंबरचा पुढं. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्यासाठी मी आणलेला आहे. काय प्रश्न आहे बघू, खूप सोपा प्रश्न आहे आणि एक लक्षात ठेवा, हा प्रश्न रिपीट होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. कारण की काय मित्रांनो, पोलीस भरतींना मोस्ट ऑफ खूप म्हणजे सिंपल क्वेश्चन खूप कमी जास्त असतात आणि अवघड प्रश्न खूप कमी असतात, कारण की ते टाइम खाणारे असतात, एक लक्षात ठेवा. आणि जे सोपे प्रश्न आहेत मित्रांनो, त्यांना एवढं पास करा की जे टाइम खाणारे क्वेश्चन आहेत त्यांना आपल्याला तिथून तो इकडच्या टाइम तिकडे कसं कव्हर करता येईल हे बघायचंय. तर बघा प्रश्न नंबर दुसरा काय, महेशचा पगार अमोलपेक्षा 20% कमी आहे. ओके, तर अमोलचा पगार महेशच्या किती टक्के जास्त आहे? हा प्रश्न तुम्ही खूप वेळेस बघितला असेल. ते एक लक्षात ठेवा मित्रांनो, या प्रश्नामध्ये काय नाही, तर खूप सोपी टेक्निक आहे. काय करायचं बघा, करायचं काय आपल्याला इथं अमोलच्या म्हणजे महेशचा पगार अमोलपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे? 20 टक्क्यांनी कमी. किती टक्क्यांनी कमी आहे? 20 टक्क्यांनी कमी. तर अमोलचा पगार महेशच्या किती टक्क्यांनी जास्त आहे? करायचं काय, जी आपली टक्केवारी मित्रांनो काय दिलेली 20, तिथं टक्केवारी गुणीला 100 घ्यायचं आणि एक लक्षात ठेवायचं काय, म्हणजे इथं मी एक्स लिहितो, नाही तर मी इथं टक्केवारी लिहितो. टक्केवारी गुणीला 100 आणि इथं कमी मित्रांनो, काय म्हटलं मी कमी, जर तुमचं कमी असेल टक्केवारीला लागून त्याला 100 मधून मायनस करा आणि टक्केवारीला लागून जर जास्त असेल, काय म्हटलं मी जास्त, त्याला 100 मध्ये प्लस करा. बस हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. काय, जर इथं टक्केवारीला कमी असेल तर 100 मायनस आणि टक्केवारीला जिथे जास्त असेल तर 100 प्लस. मग करायचं काय आपल्याला बघा, इथं टक्केवारी मायनस 100 असा फॉर्म्युला आपला तयार होऊन जाईल. ओके, टक्केवारी टक्केवारी किती मित्रांनो 20, मी इथं 20 लिहिला गुणिला 100. त्यानंतर इथं टक्केवारी म्हणजे किती होती परत 20 मायनस 100. आता पुढे हीच क्रिया करू, कारण की आपल्याला भाग देता येणार नाही मित्रांनो, का कारण की इथं खाली वजा आहे म्हणून 20 गुणिला 100, 100 मायनस 20 80. आता इथं मायनस 80 येईल सर, मायनस घेऊ नका. चला पुढं 0 0 कट, बे एक बे, बे चौक 8, 4 1 4, 4 दुने 8, उरले किती 2, 4 25, म्हणजे 25% पगार. 25% पगार. अमोलचा पगार महेशच्या किती टक्क्यांनी जास्त आहे? 25% जास्त आहे.
ओके मित्रांनो, हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. आणि एक लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप रिपीट होणार आहे, कारण की का बघा, अमरावती 2024 ला विचारलाय, पुणे ग्रामीणला 2023 ला विचारलाय, छत्रपती संभाजीनगरला 2021 ला विचारला गेलेला प्रश्न आहे. तर हा प्रश्न टेक्निक तुम्हाला सांगितले मी काय करायचं, सूत्र पण तो इथं मांडलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही आरामाने सॉल्व्ह करा आणि प्रॅक्टिस खूप महत्वाची, प्रॅक्टिस करत ठेवा, चालू ठेवा मित्रांनो, खूप प्रॅक्टिस करत राहा. प्रश्न नंबर तिसरा बघू पुढं. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक तिसरा बघू काय प्रश्न आहे. बघा, खूप IMP प्रश्न आहे, खूप वेळास विचारला गेलेला प्रश्न आहे. बघू काय प्रश्न आहे. एका गावाची लोकसंख्या 5000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 2 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती होईल? आता एक लक्षात घ्या मित्रांनो, या प्रश्नामध्ये म्हणजे एक फ्युचरची लोकसंख्या विचारली गेली, म्हणजे फ्युचरची काय, आज जर एवढं असेल तर उद्या उठून किती होईल असा प्रश्न केला गेलेला आहे. ते एक लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप वेळेस विचारला गेला आहे आणि खूप जिल्ह्यांना विचारला गेला, जसं मुंबई लोहमार्गाला, लातूरला, छत्रपती संभाजीनगरला, कोल्हापूरला 2024 ला विचारला गेलेला आहे. एक लक्षात ठेवायचं, हा प्रश्नाची टेक्निक खूप सोपी आणि साधी आहे, सिंपल आहे. काही लोक खूप अवघड करून शिकवतात, पण आपण तसं न घेता आपण सोपी पद्धत वापरू. काय वापरायची बघा, लक्षात घ्या. एका गावाची लोकसंख्या किती मित्रांनो? 5000, म्हणजे लोकसंख्या आहे तुमची 5000, बरोबर. ती दरवर्षी 10% वाढते. किती टक्क्यांनी वाढते? 10. मी तुम्हाला अगोदरच म्हटलं काय की जर वाढ असेल तर 100 मध्ये प्लस करावे किंवा घट असेल तर 100 मधून मायनस करावी. हा फॉर्म्युला एवढं लक्षात ठेवा, कारण की याच्यावर तुमचे सर्व उदाहरण सॉल्व्ह होतात. बघा, 10% वाढ आहे ना, म्हणजे इथं 10 लिहिला मी, वाढ 100 प्लस 10 किती होईल? 110, म्हणजे गुणाकार मध्ये 110. आता एक लक्षात ठेवायचं काय, जर इथे एक वर्षानंतर विचारले असते आपल्याला तर आपण एवढाच फॉर्म्युला वापरला असता, पण आपल्याला 2 वर्षानंतर विचारलं मित्रांनो तर काय करायचा, हा जो 110 आहे हा 2 वेळेस लिहायचा. किती वेळेस? 2 वेळेस. जर इथे 3 असतील तर 3 वेळेस लिहा. आणि एक लक्षात घ्या, 3 वर्षाच्या वरती विचारत नाही सहसा. तिथं मी किती वेळेस लिहिलं? एक वेळेस, 2 वेळेस, कारण की 10% वाढ आहे. जर घट राहिली असती तर 10 मायनस केले असते, इथं 90 90 लिहिलं असता. ओके, आलं हे लक्षात? चला ठीक आहे. भागीला टक्केवारी आपण किती वेळेस वापरली? 2 वेळेस, कारण की 110 110. तर तसंच 100 पण 2 वेळेस वापरा. किती? 100. खाली जे प्रमाण आहे आपलं 100चं ते 2 वेळेस वापरा. 100 गुणिला 100, बस. या पद्धतीने हा प्रश्न तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. चला काटाकाटी करायची. 1 2, 2 0 कट, हे 2 0 कट, 1 2, 1 2, म्हणजे आपण वरचे 4 शून्य कट केले, खालचे 4 शून्य कट केले, 1 ची किंमत राहत नाही. आता करायचं आपल्या सर्वांचा गुणाकार. 11 गुणिला 11 11 गुणिले 11 किती होईल मित्रांनो? 121. माहिती ना 11चा वर्ग, बरोबर? आणि गुणिला हा 5, 0 नंतर घेऊ, हा 0 नंतर घेऊ. 5 1 5, 5 दुने 10, इथं 0, आजच्याला 1, 5 1 5 आणि 1 6, आणि हा जो 0 राहिला मित्रांनो तो शेवटी ठेवा. म्हणजे 2 वर्षानंतर त्या गावाची लोकसंख्या किती होईल? 6050. ऑप्शन नंबर ए. काय? Option number A. या पद्धतीने हा प्रश्न तुम्ही आरामाने सॉल्व्ह करू शकता. आणि एक लक्षात घ्या, जर इथं 2 वर्षापूर्वीची, पूर्वी जर आलं मित्रांनो, काय पूर्वी, पूर्वी म्हणजे काय, भूतकाळामध्ये किती होती, ओके. पूर्वी जर शब्द आला तर जे 110 110 होते ते मी खाली ठेवले असते आणि 100 आणि 100 कुठे ठेवले असते वरती. फक्त एवढं चेंज करावं लागतं. मग तुम्हाला 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या त्या उदाहरणामध्ये, काय की वाढ असेल 100 मध्ये प्लस, घट असेल 100 मध्ये मायनस, ही पहिली गोष्ट. त्यानंतर फ्युचरमध्ये जर लोकसंख्या असेल तर टक्केवारी आपली वरती यायला पाहिजे आणि पूर्वी जर असेल तर टक्केवारी कुठे यायला पाहिजे? खाली. मग 100 अल्टरनेट वरती ऑटोमॅटिक जातात. ओके, बघूया याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा पुढं लगेच. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक चौथा आणलेला आहे तुमच्यासाठी, खूप IMP प्रश्न आहे आणि खूप साधा आणि सिंपल प्रश्न आहे. तर बघूया प्रश्न नंबर 4 काय प्रश्न आहे बघू. रेल्वे तिकिटाचे दर 20% वाढवले, पुन्हा काही महिन्यानंतर ते 10% वाढवले तर मूळ भाड्यात किती टक्के वाढ होईल, किती टक्के वाढ होईल असा प्रश्न केला गेलेला आहे. बघा एक लक्षात घ्या, हा प्रश्न सोडवण्याची टेक्निक खूप छान आणि मस्त आहे आणि शॉर्टकट आहे आपल्याकडं. ओके, काहींमध्ये खूप लॉंग पद्धतीने शिकवलं जातं पण आपण शॉर्ट करण्याचा प्रयत्न करतो, जेवढं होईल तेवढं. बघा, रेल्वे तिकिटाचे दर 20% वाढवले, किती टक्क्यांनी वाढवले? 20%. तुम्हाला म्हटलं मी वाढ असेल तर प्लस आणि घट असेल तर मायनस. कशामध्ये? 100 मध्ये. आठवतं ना? Very good. चला, 20% वाढ झाली म्हणजे इथं वाढ आहे 20%, कशामध्ये? 100 मध्ये प्लस होईल. पुन्हा काही महिन्यानंतर ते 10% वाढवलं, किती टक्क्यांनी? 10%. म्हणजे पुन्हा काही महिन्यानंतर ते 10% वाढवलं, म्हणजे आपल्याला इथेच वरती लावावं लागेल 10%, बरोबर का? तर मूळ भाड्यात किती टक्क्यांनी वाढ होईल? आता एक लक्षात ठेवा, पहिले 20% वाढवलं म्हणजे 20 प्लस 100, वाढ आहे ना 100 मध्ये प्लस किती होईल? 120 गुणाकारमध्ये. नंतर 10% वाढ झाली म्हणजे 10 प्लस 100 म्हणजे किती होईल? 110. इथपर्यंत समजलं असेल मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने. काय म्हटलं मी, इथं 100 प्लस करायचे, तिथं पण 100 प्लस करायचे, म्हणजे 120 आणि 110. आणि भागीला कंपल्सरी काय वापरा? 100 वापरा. भागीला कंपल्सरी काय वापरा? 100 वापरा. चला 0 0 कॅन्सल करू, 1 1 हा 1 हा 1, राहिला काय? 12 आणि 11. मग दोघांचा गुणाकार होईल ना मित्रांनो, 12 गुणिला 11 यांचा गुणाकार करू, बे एक बे, एका एक एक, इथं 0, बे एक बे, एका एक एक, यांची बेरीज किती होईल? 2 3 1, 132. सर, 132 तर ऑप्शन नाही. घाबरू नका मित्रांनो. जे तुमचं या पद्धतीने शेवटचं जे उत्तर येईल, 132 आलं, 134 आलं, 128 आलं, काही पण असू द्या, तर त्याला कंपल्सरी मायनस 100 करायचे. काय करायचे? कंपल्सरी मायनस 100. म्हणजे 132 मायनस 100 किती उरेल? 32. म्हणजे मूळ भाड्यात किती टक्के वाढ होईल? 32 टक्केची वाढ होईल. तर एक लक्षात ठेवा, इथं जर घट राहिली असती तिथं मायनस मायनस ठेवलं असतं आपण. सिम्पल लॉजिक आहे ना? ओके, म्हणजे 20 टक्क्यांनी जास्त. हा प्रश्न कुठे कुठे विचारलाय बघा. पुणे लोहमार्ग, गडचिरोली, पालघर, परभणी, 2024 ला झालेला प्रश्न आहे. तर हा 2025-26च्या भरतीला 100% रिपीट होण्याचे चान्सेस आहेत, म्हणून हा प्रश्न व्यवस्थितपणे करा. त्यानंतर घेऊ आपण प्रश्न क्रमांक पाचवा. हा मित्रांनो, पाचवा प्रश्न आलेला, खूप सोपा प्रश्न आहे. ओके, बघूया. 25 चे 40% प्लस 60 चे 20% बरोबर किती, असं क्वेश्चन मार्क केलेले आहे. आता तुम्ही सहज सॉल्व्ह करून टाकणार आहेत, कारण की का खूप सोपा प्रश्न आहे. आणि एक लक्षात ठेवा, मी असे पण म्हणजे खूप थोडे अवघड, थोडे मीडियम आणि खूपच सोपे असे पण प्रश्न करण्याचा प्रयत्न करतोय. कारण की का, कारण की सर्वांच्या बेस काही पक्का राहत नाही मित्रांनो, म्हणजे जेणेकरून सर्वांना फायदा आपल्या व्हिडिओचा होणार आहे. तर बघू, 25 चे 40%, 25 गुणाकारमध्ये 40 भागीला का वापरावं लागेल? 100, माहिती ना प्रमाण. इथं प्लस 60 चे 20% म्हणजे 60 गुणिला 20 भागिले 100, 100 कंपल्सरी आणा. इथं टक्केवारी म्हणून 100 आणलं, इथं टक्केवारी म्हणून 100 आणलं. चला काटाकाटी करा. 25 एका 25, 25 चौक 100, 4 एक 4, 4 एक 4 हा 0, 10 एक 10, इथं प्लसचं चिन्ह सेम आणलं. त्यानंतर 0 0 कट राहिला तुमच्या 6 आणि 2, 6 दुने 12, 10 आणि 12 किती होतील मित्रांनो? 22. म्हणजे इथं क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काही आपलं 22. तर या पद्धतीने हा प्रश्न आपण सॉल्व्ह केलेला आहे. आता आपण हा प्रश्न कुठे विचारलाय? रत्नागिरी, पुणे. रत्नागिरी 2024 ला आणि पुण्याला 2021 ला. तर आज आपण इथं थांबणार आहोत मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन मी तुमच्यासाठी आणखी चांगले घेऊन येईल पुढच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांना प्लीज लाईक करा आणि शेअर करा आपल्या मित्रांना, जेणेकरून म्हणजे आपल्याला तर फायदा होतोच आहे, पण बाकीच्यांना कसं होईल हे पण बघा. तर मित्रांनो, भेटू आपण.